lagnanatar hoelach Prem या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की काव्य आणि पार्थ एका घरामध्ये आलेले असतात, कारण ते पावसात भिजलेले असतात. आता तिथे एका बाईने काव्याला एक छान अशी साडी दिलेली असते. काव्याला असं साडीमध्ये पाहून तिला सुद्धा खूप आनंद होतो. ती म्हणते, बाई बाई किती छान दिसते, किती गोड दिसाय येते तू. आता काव्याला तिने स्वयंपाकही करायला सांगितलेला असतो. काव्याने पार्थसाठी छान अशा भाकरी बनवलेल्या असतात चुलीवरती आणि पार्थला सुद्धा धोतर जोडी नेसायला दिलेली असते. तर इकडे आता नंदिनीने वसुआत्याचे सत्य सांगितलेले असते. त्यावरती आता विक्रम बोलतो की अगं नंदिनी काय बोलतेस तू, वसुआत्या असं कसं करेल? त्यावरती वसुआत्या लगेच म्हणते, कुठलाही पुरावा असल्याशिवाय तू माझ्यावर डायरेक्ट आरोप करतेस, अगं शोभतंय का तुला नंदिनी? मग त्यावरती नंदिनी वसुआत्याला म्हणते, आत्या असा सनसनीत पुरावा घेऊन येते ना, बघाच तुम्ही. तर पुढील प्रोमो खूपच रोमांचक असणार आहे. जर प्रोमो आवडला असेल तर लाईक करा, प्रोमो कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.